तर मित्रांनो तुम्ही बघू शकता ही जी काय आपण खेकडे पकडलेले आहेत ती एक सात आठ खेकडे आहेत.
हा, त्यांना नेऊ दे.
नमस्कार मित्रांनो, मी nilesh padvekar तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो Mi Chiplunkar या मराठी युट्यूब चॅनल. तर मित्रांनो रात्रीचे वाजलेले आहेत आठ आणि आम्ही चाललोय तिघे एका गाडीवरती बसून खेकड्यांना. बघूया आपल्याला काय मिळतंय का ते. आणि आपण खेकड्यांना कुठे जातोय तर आमच्या इकडे एक परा आहे मोठा, त्या पर्यावरती आपण खेकड्यांना जातोय. आम्ही दरवर्षी त्या खेकड्या त्या पर्यावरती आपण खेकडे पकडायला जात असतो. तर बघूया काय मिळतंय ते आणि तुम्हाला सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करूया काय काय मिळतंय ते. आपल्या नशिबात असतील तर नक्कीच आपल्याला खेकडे भेटतील, नाहीतर मग असं द्यायचं परत. तर चला वेळ न घालवता लगेच आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो थोडंसं एक राहून गेलं, माझ्याबरोबर आहे आता दीपेश. दीपेशला तर तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलंच असाल. आणि त्याचबरोबर आहे आपला कल्पेश. कल्पेश कल्पेश आज हौसलेला आहे कारण आज तो पहिल्यांदा व्हिडिओमध्ये दिसणार आहे, त्यामुळे कल्पेशचा आनंद जो आहे ना तो गगनात मावेना असं झालंय. तर चला लगेच आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आपण आलेलो आहोत ज्या ठिकाणी आपल्याला खेकडे पकडायचे आहेत त्या पर्यावरती आता आपण आलेलो आहोत.
बघूया चावी तुझ्याकडे.
हा जो तुम्हाला इथे परा दिसतोय याच ठिकाणी आपल्याला खेकडे पकडायचे आहेत. तर आपण इकडून खालतून येणार आहोत, कारण सुरुवात करायची झाली तर आम्ही नेहमी खालच्या बाजून करतो, खालच्या बाजून अगदी वरपर्यंत आपण चालत येतो. तर आपल्याबरोबर आहे कल्पेश. तर कल्पेश
थांब, पाणी बघ, पाणी बघतो.
पाणी बघतोय.
पाणी जाम आहे.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता पाणी किती आहे ते.
पण त्याच्यावर फोकस करू.
आणि बघा मित्रांनो आले आले लगेच कल्पेश सुरुवात झालेली आहे कल्पेशची बघण्यासाठी, कुठे खेकडा दिसतोय का ते.
पाऊस पडला ना तर पाणी एवढं नाही का? हा, काय माहिती, पाऊस एवढा नाही तरी पाणी बघ किती आहे.
तर मित्रांनो, आपल्याला पहिला खेकडा भेटलेला आहे. कल्पित आहे.
हाय हाय काढू काय?
तर मित्रांनो, हा आपला पहिला खेकडा आहे. आता त्याला आपण लगेच पिशवीमध्ये टाकतो.
पळाला. काय होता? खेकडा होता, बारकासा होता.
तिकडे जा, तिकडे जा.
रापत काय होतास मग? काढलास ना?
हम्म थांबतायत सगळे.
हा.
हा जावा म्हणतो.
हो
हम्म.
व्हिडिओ व्हिडिओ चालू कर.
चालूच आहे.
इकडे. अरे आई, हो मोडी, हो.
ते मोबाईल घे नाही तर तो बोललो थोडं काय बोललो कसं तर त्यांना नीट असताना.
मित्रांनो, आपला पिशवी धरणार बबलू म्हणजे दीपेश आणि आपला हा कल्पेश.
हाय.
कल्पेश उत्तमरित्या का कामगिरी त्याची चोख मध्ये बजावतोय. आताच आपण एका ठिकाणावरून आपण खेकडी पकडलेली आहेत. जवळजवळ मला वाटतं कल्पेश किती आहेत, सात ते आठ आहेत ना? सात ते आठ खेकडी आपण पकडलेली आहेत. तर आता आपण चाललोय पुन्हा दुसऱ्या एका पर्यावरती, तिथे बघूया आता आपल्याला काय भेटतो ते. आणि या वर्षीचा हा पहिला ब्लॉग असणार आहे खेकड्यांवरती, तर नक्की आवर्जून बघा आम्हाला काय काय अजून बघायला भेटतो ते.
असा काय दाख दिसतोय एकदम डार्क.
हा तर मित्रांनो, कल्पेशला एक पुन्हा एकदा एक खेकडा भेटला. अरे गेला का? बर.
सेम पिलकाडा
खबर काय?
हा बघ, याला एक अवॉर्ड द्यायला पाहिजे.
हा बघ.
अबो अबो अबो.
ते बाबूला दाखव, बाबूला बघ. देऊ काय मोबाईल?
उद्या बबलेल द्यायचे, आज बबलेल नाही द्यायचे. कसं मला काय नाही.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आपण जी काही रात्रीचे खेकडे पकडायला गेलो होतो त्याच्यामध्ये आपल्याला सात आठ जास्त भेटलेत.
आज तिथे येतो काय?
त्यामध्ये तीन ते चार आहेत ते मोठी आहेत आणि बाकी छोटे छोटे आहेत.
वास बघ आता राहायचं.
एक आपल्याला मासा सुद्धा भेटला आहे मोठा.
मम्मी तुमचा वास येतो इथे. एक वडा मस्त बोलते कधी आता.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही जी काय आपण अं, खेकडे पकडलेले आहेत ती एक सात आठ खेकडी आहेत.
पप्या, त्यांनाच नाही सांगतोस ना? त्यांना नाही दे.
हा बघा.
त्यांना देश, त्यांना देश पुढच्या खेपला आपल्याला घे.
येस त्यांना दोघांना.
जा दोघात वाटा करा.
या एकट्याच काय होणार उगाच ते.
मित्रांनो, आता आपण तुम्ही ब- पाहिलंच आपल्या व्हिडिओमध्ये किती आपण खेकडे पकडले आहेत. अं, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर कल्पेश, काय मग आज कसं वाटलं खेकडे पकडून?
बाय बाय. तू गप, त्या बाबलेला विचार.